मित्रांनो, मी संकेत जाईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचा तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनल. मागे बघता श्रावणी काहीतरी खारकूर खारकूर असो आवाज येता, तर हा काय करता तुमका दाखवत आहे. पण आता आपण चाललाव एक कपाट घेऊन मोंड रानेवाडीत. तर तुमका आज आपल्या ह्याच्यामध्ये आता जाता मोंड रानेवाडीत या कपाट घेऊन जायचा. तर चला तुमच्यावर आपण पण आता मोंड रानेवाडी जातानाचो भाग कसो खायना जातलो काय जातलो तो तुमका सांगता. आणि कोण तकडचे असाल मोंड रानेवाडीतले आणि तुम्ही जर ही व्हिडिओ बघता तर नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा. तर चला तुमचं जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करताय. मी जाऊक निघालो आणि श्रावणी अकडीनं ही मागे जागा आहे, श्रावणीचं दुकान आहे Shravani Sanket अमृततुल्य म्हणून. तर हई वांगी लावलेली होती, ही वांगी बरीच आम्ही काढून वगैरे खाऊन झाली, पण ह्या एक झाड अजून तरोताजा होता म्हणून ठेवलेला असा. तर आता ह्या श्रावणीक जरा ह्या करून दिला आणि श्रावणी तकडची बाजू कशी साफ करून घेतात बघा. हय घालतला पालक आणि त्या साईड का घालतल्या पालेभाजी लाल माठ ना.
हम्म.
तर ह्या बघा, ह्यो सगळं डोंबार बाहेर काढला ना. आणि आम्ही आता जातला बोलेरो घेऊन आमची मोंड रानेवाडीत. तर चला जाऊया.
पावडर टाकूया आधी.
ह्या काय बघूया, कसली पण ती
काळी बी. ओके.
कसली
काय? हो, लाल पाले.
ही बघा, ही लाल पाल्याची बिया काय ना आणलं गो जयाकडना
विकत. सुजल.
सुजल ॲग्रो. जर तुम्हाला चांगल्या भाजीपाल्याची गरज असेल तर स्टँडवर जाऊन सुजल ॲग्रोकडनं हे घ्यावा काय ते बियाणा.
सांगा.
तर आता ह्या करता खता बिता सगळी औषधा.
बियाणं आणि खता औषधा सगळा. माझ्या भावाचा दुकान आहे.
बाकी तुम्ही Shravani Sanketचं नाव सांगा, तुमका डिस्काउंट देत नसतील तर आणि डिस्काउंट देतील, म्हणजे देत असतील तर आणि देतील, नसतील तर देतील.
आणखी जास्त पैसे घेऊ शकतात नाही तर.
हां, नाही तर तुमच्याकडनं जास्त पैसे घेऊ शकतात. तर या बघा श्रावणी
डिस्काउंट देणार असतील पण आमचं नाव घेतलं तर जास्त पण घेतील.
मुंग्यांची पावडर मारून घेतलं ना. आणि अकडी पेरूचा काळा बी म्हणजे लाल पालेभाजी आणि तकडी पालक. चल चल लवकर चल, फास्ट फास्ट.
माका काय सांगू?
हे पालक पालकचा बघूया दाखव ह्याच्यात.
वेगळाच असता गो.
हा बघ कसा असता.
पाणी घातलं तर वाहून नाही ना घालूच सगळा.
आता आधी असाच घाल पाणी तू, नंतर रुजल्यावरच त्या तकडनं वरणा या करू का पाणी. जाव पालेभाजीचा जा हा ना, दाखव दाखव हैनात दाखव, दिसता हातात दाखव. हा या बघा पालेभाजीचा बी असा ता त्या साईड का घालून घेता. ह्यो उपयोग असता सॅमसंगचो. उगाच आयफोन आयफोन करून काय होत नाही, आयफोनमध्ये काय नाही. जर तुम्ही पण जर विचार करत असाल आयफोन घेऊचो काय गरज नाही, सॅमसंग घ्यावा, एक नंबर फोन असा. आयफोनवाले पण माझ्याकडनं शूटिंग करून घेतात कधी कधी.
पाणी टाकू काय जरा?
काय करू, पाणी खायचं आता.
पाणी.
तकडी पाईप कोण लावतात आता, तुका आतमधनं आणून मारूचा लागतला पाणी थोडा. तर हे बघा संजयन गाडीक स्टार्टर मारला ना. आणि आपण असा आता खाक्षी तिट्यावर, खाक्षी तिट्यावर आपली फॅक्टरी असा. बऱ्याच जणांका माहिती असेल, जर कोणाक माहीत नसत त्यांनी हय आपल्याक ए टू झेड फर्निचर मिळता, घरासाठी लागणारा सगळा फर्निचर, इलेक्ट्रिक असून दे किंवा खयचाही असून दे. तर गाडी लावून घेऊन दे.
आणि दुकान दाखव जरा.
आणि या श्रावणीचं दुकान आहे बघा. ए कोणतरी इला तर ह्यो असा खाक्षी तिटो आणि खाक्षी तिट्यावरच या साईड का असा श्रावणीचा दुकान आणि मागे असा आपली फॅक्टरी बघा. आणि आपण वस्तू हयच बनवता, लोखंडी लोखंडी खयचाही मटेरियल असून दे आपण हयच बनवता. कपाटांपासून बेडपासून सगळा गेट वगैरे सगळे हे आमचे हयच बनवलेले आहेत. तर चला संजयन ह्या लावला ना तुमका दाखवतात आम्ही खयचा कपाट नेता होता. राणे म्हणून त्यांचा कपाट घेऊन जाऊचा. एक खयची राणेवाडी ना रे, राणेवाडी ना ती जरा कपाट. आणि ह्या कपाटात आपण घेऊन जातो का बाहेरची दांडी लावून घेता ही पडद्याची जी असताना ब्रॅकेट ता, कारण ही जी पार्टी हा ती असता मुंबईत. कपाट गावाक सगळं सामान ठेवलं नाही की गावाक चालले, तर त्याच्यामुळे ती दांडी लावून घेता. आणि ह्या जो कपाटाचो गेज हा तो अठरा गेज आहे. जशी गोदरेजची पूर्वीच्या काळी जी कपाटं यायची ना तो जाडपत्र, आणि तो जाडपत्र म्हणजे तुमका अकडी तकडी खंयच कपाटा मिळणार नाही. आपण स्वतः बनवतो त्याच्यामुळे ते बनवू शकता. कारण आता जे मशीनवर कट वगैरे होतात ना ती पातळ पत्रे असतात त्याच्यामुळे. तर बंडो दांडी लावून घेता. तर या झाला फिटिंग की आपण गाडीमध्ये भरूया आणि निघूया. इलं जसं तकडे श्रावणीन ह्याच करूक सुरुवात केला शिपूक. शाबास, दिसतं क्लिअर. सांगलंय ना मगाशी त्यांका व्हिडिओत मी सॅमसंग. तर बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की आपण खयच्या मोबाईलवरनं शूटिंग करतो, तर आपण शूटिंग करतो सॅमसंग एस ट्वेंटी अल्ट्रा आणि श्रावणी शूटिंग करता तो एस ट्वेंटी थ्री एफ ईमधनं. कधीतरीच करता.
पण मी आता चांगलो घेणार आहे फोन.
चांगलो फोन घेणार आता. कसलो?
संकेतच्या पुढचा मॉडेल.
हां, एस ट्वेंटी फाय अल्ट्रा घेणार आता. त्याच्यामुळे त्याचे पण आता त्याचं चॅनल असा श्रावणी अँड स्वर लाईव्ह, ताजं कोणी अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
आणि असं माझाच हा. कोण जर दाखवते ते
बियो पेरून झाले आहेत, पण आता कसं डायरेक्ट ह्यांनी आपण पायपान पाणी सोडू शकत नाही, नाही तर ते वाहवान जातील सगळे एकाच ठिकाणी होय.
भावांमध्ये एकत्र एकत्र होता सगळा.
त्याच्यामुळे असंच वरना शिपडून घेता पाणी. हा आता रोज श्रावणी शिपडताला पाणी. आणि बघा तुमका चांगली विजिबिलिटी दिसा गोई म्हणे संजो आरसो साफ करून घेता. गाडी घेतल्यापासून आता आम्ही आता साफ केलेलो हा. ए पेपर हा, थांब पेपर मारते जरा. माझ्या साईडची जरा काच साफ करून घेताय व्यवस्थित दिसा पाहिजे. घाण बघा किती होती. काय शिपून घेऊन येत नाही. मी जातो एक तकडी कपाटाक ह्या करू उचलूक. तर कपाट आम्ही आधी गाडीत चढवतो कारण अठरा गेज असल्यामुळे भयानक जड आहे एवढासा दिसला तरी. हे बघा हे कपाटा बनवले जातात. हय ते पत्रे वगैरे बेंडिंग होतं. ह्याचं एकदा तुमका संपूर्ण डिटेल्स व्हिडिओ मी देईनच. भरून झालेला हा नंबर नंबर दिला ना, ठेव आतमध्ये ठेव आपल्याकडे. गेट उघडूया. श्रावणीचा रिचार्ज करू जा, करा रिचार्ज मारताय ती. गाडी बाहेर घेतली हा. पुढे घे.
ए रिचार्ज बसला बा.
बघत इथं.
श्रावणी एक डाळ दे, एक डाळ दे.
काय बघत हा? काढून जातो. काय दगड बिगड मारू नको.
हे बघा मॅडम इथे बसलेले असतात. दे डाळ.
काय घ्यावा आता काढून.
काढत नसतो आम्ही दुकानात, आम्ही हात नाही लावत.
पाच रुपये.
पाच रुपये नाही हा दे शिस्तीत.
मग कसं आहे, मी पण काय पैशाशिवाय देणार ना.
इथं माझी पाण्याची बाटली रवली आतमध्ये. आता मी आणतोय तसं. दे आधी, ह्या दे, ही घेऊन जाऊ तुझी, तू माझी आणत आहे ना आतमधनं. हा संजू आणि मी चाललाव डिलेवरी देव मोंड राणेवाडी. ह्या काय अकडचा जामसंड बिमसंड तुम्ही आता बऱ्याच ह्याच्यात बघितला. डायरेक्ट आता पुढे दाखवते मोंडात आम्ही आता खैना जातो लावते. काय करू जा?
पाणी भरून ठेवा.
हा पेट्रोल पंपावर, समृद्धी पेट्रोल पंप. हा होय, पुऱ्या कणकवलीत सीएनजी नाही, आपण आपल्या देवगडमध्ये सीएनजी आहे. मालवणात सीएनजी नाही, आपण देवगडमध्ये सीएनजी आहे. भाई सांगूचा तात्पर्य काय, जर तुम्ही फिराक वगैरे येत असता हय सीएनजी असा. आपण काय कम्पेअर करत नाही कणकवली मालवण, सगळा आपलाच असा, पण सांगता एक. मित्र तुमका क्वालिटीवाला फर्निचर हवे असा ना तर नक्कीच आपल्या व्हॉट्सॲप ग्रुप का जॉईन व्हा. जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर मेसेज करून सांगा की व्हॉट्सॲपवर जॉईन करू. जे काही नवीन प्रोडक्ट्स येतात, काय प्रोडक्ट्स असतात ते मी त्याच्यावर टाकत असते. म्हणजे पहिलं जो तो ग्रुप केलेलो तो काय आला, फोन फॉर्मॅट बसल्यामुळे तर सगळा ग्रुप वगैरे गेला, तो आता परत नव्याने बनवणं चालू असा. त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यात ॲड होऊन राहा. म्हणजे जे काही नवीन घडामोडी असतील, आपल्या चॅनलचे लिंक पण असतील, ते त्याच्यात तुमका भेटत राहतील. चला याचं झाला पाणी घेऊन इलो, आता आम्ही निघता ना. थंड नाही हा आता, थंड आहे ना, मग तुम्ही थंड पिलाच नाही तर, म्हणून त्यांनी आता गरम ठेवल्याने या पाणी उकळून. तर हे बघा आता आपण वाडातरच्या पुलावर इलाव. हेपर्यंत कसं तुमका बऱ्याच व्हिडिओत दाखवलेला असा, त्याच्यामुळे दाखवलं नाही. हा आपल्या मारुती स्वारींचं मंदिर वाडातरीला. तर ह्याच्या पुढे बघा तुमका काय जाता होते आम्ही. वाडातर ब्रिज आपण क्रॉस करून इलाव आणि हैनाच असो खाली जाता बघा एक रस्तो आहे बघा, हे हनुमान मंदिराकडे पण जाता, जर तुम्ही व्हिडिओत बघितला असता. आणि हैनाच पुढे ह्यो रस्तो मोंडाक पण जाता. तर आपण आता चालला मोंड राणेवाडी. घेऊ बघा अकडनं टर्न घेतला. आता वाटेत काय काय दिसतील, जे जे काय गाव असतील, जर तुम्ही त्या गावातले असाल आणि आपलो व्हिडिओ बघता असता माका नक्की सांगा. तुमचे कमेंट वाचूक ना माका बरा वाटत की म्हणजे आम्ही शूटिंग केली त्याच गावातले तुम्ही आस असलास तर नक्की कमेंट करा. उतार भयानक हा ह्यो. तर या बघा वळण बघू शकतास कसा आता, आणि बाजून आता ही खाडी अशीच लागतली आपल्या पुढेपर्यंत. मस्त रस्तो आहे ह्यो.
बघा लोकेशन बघू शकतास, जबरदस्त अशी लोकेशन असा. बाहेर ना बघा कशी वाटली लोकेशन माका नक्की सांगा. आणि आता येतली ती वीरवाडी. वीरवाडीतले कोण असतला व्हिडिओ बघत असाल तर नक्की कमेंट करा. भारीच वाटतं अगदी जबरदस्त, म्हणजे वाईड अँगल मध्ये पण मावत नाही हा, या साईडचा आणि या साईडचा, एवढी भारी लोकेशन असा. आता आपण काय करतलाव, आपली काही डिलिव्हरी असतात वेगवेगळ्या ठिकाणी, तर त्या वेगवेगळे गाव ह्या तुमका एक्सप्लोअर करतलाव. आणि रस्तो बघा, रस्तो आता अकडी एकदम मस्त ओके केलेलो रस्तो. आणि ह्यो ब्रिज पण नवीन केलेलो, नाही तर काय होय पावसात ना याच्यावर ना पाणी जाय. तर या बघा या वीरवाडी स्टॉप नाव दिसता बघा. ह्यो ब्रिजची उंची वाढवलेली हा, नाही तर पुरा पावसात ना ह्यो बंदच व्हायचो रस्तो. अगदी वरती चढान गेलास की मोंडीला ना खणलेलो आहे बघा, दोन्ही साईड का दिसू शकता तुमका. आणि त्याच्या आतना रस्तो बनवलेलो हा,
बसवलेले.
वरती उंच होतो ना तो, खणान खाली बसवलेलो रस्तो म्हणता संजो. ही घरा खायची रे काय या
मळेगाव,
मळेगाव. तर संजो म्हणता या मळेगाव असा. खैना फोन करूक सांगला नी पार्टीक, आहे ना करूया साईनगर मधना करूया.
साईनगर.
तर मोंड आहे ना तीन किलोमीटर हा, मोंड साईनगर तीन किलोमीटर आहे ना या मळेगाव. का माळरानच दिसता. तर अकडी या जरा आमका विमलचो मसालो बिसालो दिसता, तो इग्नोर करा. काय रे दाणे दाणे में केसर, केसर महाग झाला पण विमलवाल्यांका कसा स्वस्त मिळतात आज समजत नाही. काय सांगतात दाणे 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 में केसर. पुरा माळरानच आहे बघा. मित्रांनो ना दोन फाटे आहेत, एक लेफ्ट साईड हा, लेफ्ट साईड तो तकडी तरळा विजयदुर्ग रोड का लागता तो, बाहेर तुम्ही तकडे जाऊ शकतास. आणि ह्यो आता खाली मोंडात जातलो.
भैराई देवी मंदिरान आता अकडी या आणि आपण आता खाली जातो. आणि आता जर तुम्ही कोकणात काही फिरता तर तुमका सगळीकडे असो मोहर इलेलो दिसतलो. काजी, आंबे, सर्व गुण संपन्न असा आमचा कोकण आता. हय बघू शकता रस्त्याच्या दोन्ही बाजूक तुमका कलमाची झाडा दिसतली. आणि आता थोड्या थोड्या महिन्यातच आपलो देवगडचो हापूस राजा, आंब्यांचो राजा येवचो हा सगळ्यांच्या भेटीक. तर कोणाचे काय ऑर्डरी असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करा, मी नंबर देईनच. आणि आंब्याचे व्हिडिओ पण येतील त्याच्या आधी. हे मोंड तरीवर आव, मस्त घर आहोत एकदम अशी प्रॉपर आपल्या जुन्या स्टाईलमध्ये कौला बिवला रूप, पूर्ण जुन्या स्टाईलमध्ये म्हणणार नाही, चिऱ्याचा बांधकाम आणि कौला भारी वाटतात घरा. आता तरीवरना मोंड तर इली, आता आपण पुढे जातो सरळ राणेवाडी. या ना ही मोंड बाजारपेठ असा, ह्या दुकाना वाटतं असा म्हणजे किराणा टाईप होय, छोटीशी बाजारपेठ असा. काय कायचा तरी देऊळ हा. बाहेर तर गणपती बाप्पा दिसतात, गदा वगैरे दिसतात. हनुमान स्वारींचा मंदिर आहे की काय? होय, हनुमान स्वारींचा मंदिर हा. बघूया येताना मी थांबान तुमका दाखवीन, कारण आज शनिवार हा आणि हनुमान स्वारींच्या मंदिरात नाही गेला तर फायदो काय. ही मोंडची शाळा आहे बघा, high school high school Mond high school.
high school रस्तो गेलो आणि प्रिया बापट प्रिया बापटचा घर हयसून
ह्यो का आता कोणाचा ही प्रिया बापट जा ना, तर अकडना काहीतरी अकडी घर हा त्यांचा या रस्त्यान
ह्या रस्त्यान वर अभय बापटाची घर
आहे की.
राणेवाडी लागा.
पोलीस पाटलांचा घर विचारूचा ना, आता राणेवाडीक सुरुवात झाली, आपण हे विचारूया पोलीस पाटलांचा घर खंय म्हणून. राणेवाडी हीच असा आणि पोलीस पाटलांचा घर टर्नवर वरती स्लॅबचा घर असा. तर आता बघूया ह्याच काय हा ह्या असतला वाटतं कलर केलेला. हय थांबव जरा, बघूया विचारून येतो मी. म्हणजे लावलं या साईड तर घासून लाव, कारण हयच आहे बघा, हय देवचं असा. तर संजो गाडी I think वळून आणता वाटता, कारण जागा जरा रस्ते कसे गावातले आतातले अरुंद असतात, दुसरी गाडी इली बस इली तर काय सुटू शकत नाही म्हणून तो गाडी वळूक गेलो तकडे. एवढं लांब कशाक गेलो.
हनुमान स्वारींचं दर्शन घेतला, कपाट वगैरे उतरवला आणि आता आम्ही चाललो परत कारखान्यात. तर ह्यो व्हिडिओ कसं वाटलो तर नक्की सांगा आणि तुम्ही जर ह्या खायच्या गावातले असाल तर कमेंट करू विसरा नको. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.